देशाच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत आलेल्या माणसाला इथं काम करायला मिळतंच असं समजलं जातं. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमधल्या कामाचं स्वरूप वेगळं आणि इथल्या समस्याही वेगळ्या. केंद्र शासनानं देशातील 40 कोटी कामगारांना केंद्रस्थानी ठेवून लागू केलेल्या ऐतिहासिक कामगार संहितेमुळे परिस्थितीत फरक पडेल या अपेक्षेनं या संहितेचं इथंही स्वागत होत आहे. याबद्दल काही पाहूया प्रतिक्रिया.
ओव्हरऑल आपण पाहाल तर विशेष करून ज्या काही आत्ता नवीन कायदा जे अंमलबजावणी होणार आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या काळात आपल्याला त्याच्या ज्या काही रेपरकेशन्स कळतील. परंतु जे आम्ही आज वाचलं त्याच्यामध्ये एवढं तर निश्चित झालं, माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की ह्यापूर्वी कोणालाही अशा प्रकारचं एक नेमणूक पत्र मिळत नव्हतं, ते नेमणूक पत्र मिळायचं सुरू होतील ओव्हरऑल, कारण त्याच्या माध्यमातून त्यांना एक गॅरंटी होते की बाबा माझी नोकरी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ग्रॅच्युइटीच्या संदर्भातचा विषय आहे, तो एक त्यांचा जो 5 वर्ष कालखंडासाठी वाट बघणं आणि त्यापेक्षा एका वर्षात ते मिळत असेल तर मला वाटते ते एक फार मोठं हिस्टॉरिक स्टेप्स, ऐतिहासिक असा त्यांनी निर्णय घेतला आहे.
प्रश्न फक्त एवढाच आहे की याची अंमलबजावणी जर एकदम कोर्ट कसरपर्यंत केलं तर हा विषय कायमचा म्हणजे लेबरचा हे संपेल आणि त्यांचा आयुष्यात खूप चांगला काहीतरी घडेल. पण लेबर कोर्टमध्ये 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष लांबतो, ह्याच्यावर एक काहीतरी केलं पाहिजे होतं. म्हणजे ते कुठे काही दिसत नाही, म्हणजे ते त्यांचा डिपार्टमेंटचा नसेल, त्यांच्या खात्यातला नसेल, पण हे केलं पाहिजे की जर लेबर एखादा कामगार कोर्टात गेला तर त्याला वर्षाच्या आत त्याच्यावर काहीतरी निकाल लागला पाहिजे.
सध्याच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात.